एक व्यक्ती भाड्याच्या घरामध्ये राहत असते आणि घरमालक येतात आणि त्या व्यक्तीला म्हणतात की तू माझी जागा ताबडतोब सोडून दे, अन्यथा मी काही लोक घेऊन येईन आणि तुला या जागेतून काढून टाकेन. असे कृत्य धमकी म्हणता येईल का?
ये क्या बात ये क्या बात करता है यार।
आणि असे कृत्य हे गुन्हा होईल का? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. भाडेकरू आणि मालक यांच्यातील वाद आपल्याला माहीत आहेत. बऱ्याच वेळा जे भाडेकरू असतात ते जागा सोडत नाहीत किंवा जे मालक असतात ते भाड्याच्या पावत्या देत नाहीत आणि वर्षानुवर्ष एखाद्या ठिकाणी आपण राहत असतो किंवा व्यवसाय करत असतो आणि अचानकपणे मालक आणि भाडेकरू यांच्यामध्ये वाद सुरू होतात. कधीकधी जे मूळ मालक असतात ते मयत होतात, नंतर त्यांचे वारस हे जागा त्यांना पाहिजे म्हणून दमदाटी करायला लागतात. प्रसंगी ते बाहेरची माणसे बोलवून धमकी देतात, तुम्हाला या जागेतून बेकायदेशीररित्या काढून टाकू असे म्हणतात. आणि अशा प्रकारे धमकी दिल्यानंतर जर भाडेकरूने मालकाच्या विरुद्ध एफ आय आर दाखल केलेला असेल तर अशा प्रकारचा एफ आय आर कायद्याने चालू शकतो का, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत माननीय कलकत्ता उच्च न्यायालयाच्या एका महत्त्वपूर्ण निर्णयाद्वारे. मित्रांनो, कलकत्ता उच्च न्यायालयाने भारतीय दंडसंहितेच्या कलम चारशे अठ्ठेचाळीस, पाचशे अकरा, पाचशे सहा आणि चौतीस अंतर्गत जी एक फिर्याद दाखल क केलेली होती, जी भाडेकरूंनी दाखल केलेली होती त्या जागेच्या मालकाच्या विरुद्ध, तर ती रद्द केलेली आहे. आणि यामध्ये माननीय कलकत्ता उच्च न्यायालयाने असा निर्णय दिलेला आहे की घरमालकाने भाडेकरूला घराबाहेर काढण्याची धमकी देणे हे भारतीय दंडसंहितेच्या कलम पाचशे सहा अन्वये गुन्हेगारी धमकी देण्यासारखे नाही. कारण आपल्याला माहीत आहे की एखाद्याला धमकी देणे गुन्हेगारी स्वरूपाची तर तो जुन्या भारतीय दंडसंहितेप्रमाणे कलम पाचशे सहा प्रमाणे गुन्हा होता. तर त्यामध्ये माननीय उच्च न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की घरमालकाने भाडेकरूला मी तुला घराबाहेर काढीन अशी धमकी दिली तर तो गुन्हा होत नाही आणि कलम पाचशे सहा भारतीय दंडसंहितेचं अट्रॅक्ट होत नाही असं म्हटलेलं आहे. आणि भारतीय दंडसंहितेच्या कलम चारशे अठ्ठेचाळीस, पाचशे अकरा, पाचशे सहा आणि चौतीस अंतर्गत दाखल केलेल्या खटल्यातील कारवाई जी आहे ती रद्द करावी अशी त्या जागा मालकाची विनंती होती माननीय कलकत्ता उच्च न्यायालयासमोर. आणि या केसमध्ये न्यायनिर्णय देताना माननीय उच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे की वादाकरता जरी हे खरं मानलं की जे मालक होते त्यांनी योग्य त्या कायदेशीर मार्गाने भाडेकरूकडून ताबा घ्यायला आवश्यक ताबा घेणं आवश्यक आहे. म्हणजेच त्यांनी त्या भाडेकरूच्या विरुद्ध न्यायालयामध्ये दावा दाखल करणं अपेक्षित आहे, माननीय न्यायालयाकडून आदेश मिळवणं आणि माननीय न्यायालयामार्फत ताबा घेणं हे अपेक्षित आहे. परंतु तसे न करता त्या जागेतून भाडेकरूला हाकलून लावतो, काढून टाकतो अशी धमकी दिलेली आहे. असं वादाकरिता गृहीत जरी धरलं तरीसुद्धा कलम पाचशे सहा I P C प्रमाणे ही गुन्हेगारी धमकी देण्यासारखी नाही असं या न्यायनिर्णयामध्ये म्हटलेलं आहे. आणि या केसची जी फॅक्ट होती ती अशी होती की जे जो एफ आय आर होता त्या एफ आय आरमध्ये असा आरोप करण्यात आलेला होता की जो फिर्यादी आहे तो एक व्यवसाय करणारा, भाड्याने घेतलेल्या घरामध्ये व्यवसाय करणारा व्यक्ती आहे आणि मूळ मालकाकडून त्यांनी भाड्यानं घेतलेलं होतं. मूळ मालक मयत झाले आणि त्यानंतर वारंवार कळवूनसुद्धा जे भाडेकरू आहेत त्या भाडेकरूकडून भाडं तर घेतलं गेलं परंतु भाड्याच्या पावत्या दिल्या गेल्या नाहीत आणि त्यामुळे जे आहे ते भाडे नियंत्रकाकडे भाडं जमा करणे सुरू केलं भाडेकरूने. आणि त्यानंतर हे जे याचिकाकर्ते होते म्हणजे जे मूळ मालकाचे वारस होते, ज्यांनी अज्ञात व्यक्तीसह त्या ठिकाणी आले आणि तुम्ही जर जागा नाही सोडली तर आम्ही तुम्हाला या जागेतून हाकलून लावू अशी धमकी दिली आणि हे धमकीचं कृत्य आहे असं म्हणून फिर्याद दाखल करण्यात आलेली होती भाडेकरूतर्फे. आणि त्यापूर्वीही जेव्हा असे वाद झालेले होते त्यांच्या दोघांमध्ये तर पोलीस त्या ठिकाणी गेले आणि पोलिसांनी पाहिलं की त्या गोडाऊनमध्ये जे आहे ते तिथं गोडाऊनच अस्तित्वात नव्हतं वगैरे जे फॅक्ट्स आहेत ते आहेत. आणि तक्रारदारचा तक्रारदार जे आहेत म्हणजे जे भाडेकरू आहेत त्यांचं म्हणणं असं होतं की ही जागा माझ्या ताब्यामध्ये आहे, माझं तिथं गोडाऊन आहे. परंतु तपासामध्ये जेव्हा पाहिलं गेलं, पोलीस अधिकारी जेव्हा जेव्हा गुन्ह्याच्या तपासासाठी त्या जागेच्या ठिकाणी गेले त्यावेळी त्यांना असं दिसून आलं की फिर्यादी म्हणतो त्याप्रमाणे फिर्यादीचं तिथं कुठलंही गोडाऊन नाही आणि फक्त त्या ठिकाणी तक्रारदार जे आहे ते त्यांचे घर आहे आणि तक्रारदार हे जे आहेत ते त्या जागेवर कब्जा जो आहे तो करण्यासाठी तक्रारदारांनी ही केस दाखल केलेली आहे असं सुद्धा त्या तपासामध्ये जे आहे ते निष्पन्न झालेलं होतं. त्याचा संदर्भसुद्धा माननीय उच्च न्यायालयाने घेतला आणि दोन विधवा महिलांकडून ती मालमत्ता हडप करण्याचा हे तक्रारदार प्रयत्न करीत आहेत अशा स्वरूपाचा निष्कर्ष जो आहे तो त्यामध्ये काढण्यात आलेला आहे. आणि जसं की या केसमध्ये विश्लेषण करताना माननीय उच्च न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की एफ आय आरमध्ये जे आरोप करण्यात आलेले आहेत की ती मिळकत जी आहे ती तक्रारदाराच्या ताब्यात आहे आणि त्याच्यामध्ये या मालकांनी घुसण्याचा प्रयत्न केला आणि या अनुषंगानं अभिषेक सक्सेना विरुद्ध उत्तर प्रदेश राज्य या खटल्यातील न्यायनिर्णयाचा सुद्धा संदर्भ माननीय उच्च न्यायालयाने घेतलेला आहे. आणि त्यामध्ये असं होतं की आरोपपत्रामध्ये गुन्हे आहेत ते गुन्हे कसे लागू होतात याबद्दलचे जर कंटेन्शन नसतील, तसं दिसून येत नसतील तर तो खटला पुढे चालवण्यास परवानगी देता येणार नाही आणि त्यामुळे तो खटला रद्द करणं आवश्यक आहे असं त्या न्यायनिर्णयामध्ये म्हटलेलं होतं. तर माननीय कोर्टासमोर जो पुरावा आलेला होता, कागदपत्र आलेली होती, तर त्याच्यावरून घरमालकाने भाडेकरूला जागेतून बेदखल करण्याची धमकी दिली अशा स्वरूपाचे जे आरोप होते तर त्या आरोपावरून त्याला धमकी म्हणता येणार नाही, त्याला धमकावणे म्हणता येणार नाही आणि तो भारतीय दंडसंहितेच्या कलम पाचशे सहा अंतर्गत गुन्हेगारी धमकी देण्यासारखे नाही असा निष्कर्ष जो आहे तो माननीय उच्च न्यायालयाने नोंदवलेला आहे. आणि दोन्ही पक्षामधील वाद हा पूर्णपणे घरमालक आणि भाडेकरू यांच्यातील हा दिवाणी स्वरूपाचा वाद आहे आणि त्यांनी दोघांनी जो त्यांचा वाद आहे तो सक्षम दिवाणी न्यायालयापुढे जाऊन सोडवावा आणि त्या दिवाणी वादाला फौजदारी किंवा गुन्हेगारी स्वरूपाचं रूप देऊ नये. जो प्रयत्न त्या फिर्याद दाखल करणाऱ्याने केलेला आहे तो ग्राह्य मानता येणार नाही असे म्हणून जे मालक होते त्यांची याचिका माननीय कलकत्ता उच्च न्यायालयाने मंजूर केलेली आहे आणि जो एफ आय आर होता, फिर्याद होती, ती फिर्याद रद्द केलेली आहे. ज्युनियर वकील मित्रांसाठी केसचं नाव आहे रतनकुमार रॉय उर्फ रतन कृष्ण रॉय विरुद्ध पश्चिम बंगाल राज्य व इतर. तर हे केसचं नाव आहे. आणि मित्रांनो, याची जी निकालाची तारीख आहे ती निकालाची तारीखसुद्धा ज्युनियर वकील मित्रांसाठी महत्त्वाची आहे. आपल्याला संदर्भ जो आहे तो घेत असताना आपल्याला निकालाची तारीखसुद्धा आवश्यक असते. तर दोन नऊ पंचवीसचा हा जो आहे तो न्यायनिर्णय आहे माननीय कलकत्ता उच्च न्यायालयाचा. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आवडली असल्यास या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण जर हा व्हिडिओ कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा. या व्हिडिओच्या खाली हाईप नावाचं कलरचं बटन आपल्याला दिसलं तर त्या बटनाला सुद्धा क्लिक करा, म्हणजे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाईल, सर्वांना या कायद्याबद्दलची, या न्यायनिर्णयाबद्दलची जी आहे ती माहिती होईल. ज्या खोट्या केसेस दाखल केल्या जातात अशा अनुषंगाने तर त्यांनासुद्धा एक रिलीफ मिळेल. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण जर का फेसबुक आणि इंस्टाग्रामच्या पेजेसना, प्रोफाईलला फॉलो केलेले नसेल तर फॉलो जरूर करा आणि फेसबुक आणि इंस्टाग्रामवर सुद्धा व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.